नाहीतर आमच्या बंजारा समाजामध्ये आम्ही दिवाळी साजरी करतोय आता मी तांड्यामध्ये दिवाळी साजरी नाही करणार येणारी दिवाळी ही मुंबईमध्ये साजरी करणार <प्थाथा> आहोत आणि संपूर्ण येथे येथे तरी कमी तांडे आहेत तुम्ही मीडियाच्या माध्यमातून सर्व शासन प्रशासन तुम्ही सर्व बघत आहात उद्या मुंबईमध्ये जर हा गोर बंजारा समाज एकदा जर भडकला तर विचार करा इथच्या सरकारला वर्ष असणारा आम्ही सरोकी पडोकी आमचा समाज आदिवासी आहे हा भटकलेला समाज आहे कारण की आमचा समाज उस तोडणीसाठी जातोय आता आमची तयारी कशाची चालू आहे आम्ही उसत तोडणीसाठी जातोय आमच्या तो समाजाकडे उसत तोडण्यासाठी हातात कोयती असतात आम्ही कोणत्या घासणीचं काम चालू आहे आम्ही उशी तोडण्यासाठी जाणार आहोत दिवाळीच्या नंतर हा समाज उस तोडणीसाठी जातोय जर दिवाळी पर्यंत आरक्षण नाही मिळालं हेच उस तोडणार लोक आणि तेच उस तोडायचे कोणते घेऊन मुंबईमध्ये उतरणार आहोत म्हणून विनंती करतोय तुम्हाला मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि तुम्हाला विनंती करतोय काल जर तुम्ही सत्तेवर बसलात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही स्टेटमेंट दिलात की या बंजारा समाजामुळे आम्ही सत्तेवर बसलोय जर बंजारा समाज तुम्हाला सत्तेवर बसू शकतो आणि जर उद्या आमचे तुम्ही आदिवासी निकष नाही लागू केला तर तुम्हाला सत्तेवरून उतार देखील आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि या बंजारा समाजामध्ये ती ताकद आहे आणि म्हणून उद्याची दिवाळी आम्ही तिथं साजरी करणार पण दिवाळी कशी साजरी करणार आमच्या समाजामध्ये दिवाळीमध्ये आमचे जे अवैध मुली असतात त्या हातामध्ये गोरमातीमध्ये त्यांना ढाकणी म्हणतात त्या हातामध्ये ढाकणी घेऊन प्रत्येक आमच्या घरात प्रत्येक जो जो आमच्या तांड्यामध्ये घर असते प्रत्येक घरासमोर जातात आणि आमच्या बहिणी म्हणतात रात राहतांदोरी एक दोन ओपाली जो पण त्याच्या अगोदर आमच्या गोरमाती समाजामध्ये आम्ही काळी आमुषा म्हणतो काळी आमुषा म्हणजे काळी पाठ आम्ही कापतो काळा बखरू कापतो पण आता काळी पाठ काळी बकरू आता तांड्यामध्ये नाही कापणार मुंबई मध्ये पाठ बकरू घेऊन मुंबई मध्ये जाणार आणि मुंबईच्या मंत्रालया समोर मुंबईच्या आझाद समोर तिथं बकरू पाठ घेऊन जाणार आणि तिथं म्हणणार आपण धर आणि तिथं जाऊन म्हणणार आहोत म्हणून तुम्हाला विनंती करतो अरे या इतरच्या सर्व लोकांना विनंती करतोय आमचा हा बंजारा समाज एका महाराष्ट्रापुरता नाही लक्षात असू द्या आमचा समाज पूर्ण भारत देशामध्ये नसेल छप्पन देशामध्ये हा बंजारा समाज राहतोय एक बोली भाषा या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली जाते महाराष्ट्राच्या तुम्ही बाहेर गेलात राज्यामध्ये तुम्ही मराठी बोलू शकत नाही आम्हाला मध्ये तेलुगू भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तेलुगू भाषा बोलू शकत नाही गुजरातमध्ये गुजराती भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तुम्ही गुजराती बोलू शकत नाही पंजाबमध्ये पंजाबी भाषा चालते तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही पण हा समाज या तांड्यामध्ये नाही या तालुक्यात नाही या राज्यात नाही या देशात नाही उद्या अमेरिकेत गेला उद्या पाकिस्तान मध्ये गेला आमची ही भाषा आम्ही बोलू शकतो ही सर्वात मोठी आमची आयडेंटिटी सर्वात मोठी ओळख आहे म्हणून मार या मार भाई भेनो सगळा सणगण बो तमजे आज हजारो लोकसंख्या द्यायचो आत्रा पुरता थांब्या छोटी आरक्षण आपण देवा छवा के लागो मान्य जन मना मात्र हाते मुंगारो मा स्वतःला ना केला गो भाई जर आरक्षण जल्दी न म्हण सवार जो कोणी काही पंचायत समिती जिल्हा परिषद आहे आणि तमाम या महाराष्ट्रातील आमदार आणि खासदारांना आम्ही बंजारा समाजा वतीने ताकीद देतोय ज्या ज्या मतदारसंघातून बंजारा समाज, समाज होतोय त्यांचे तुम्हाला मतदान लागतात आणि आमच्या बंजारा समाजाचे तुम्ही जर येणाऱ्या हिवाळी अधिवेशन मध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशन मध्ये तुम्ही जर आमचे प्रश्न तिथं आदिवासीचे निकष लागू करा जर नाही बोलात आणि दिवाळीपर्यंत सर्व महाराष्ट्रातील आमदारांना विनंती करतो ज्याच्या मतदारसंघात बंजारा समाज आहे तिथलच्या आमदारांना विनंती करतोय लवकरात लवकर तुम्ही मीडिया समोर येऊन तुम्ही जाहीर पाटुंबा असा डिक्लेअर करा मीडिया समोर नाहीतर उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही तांड्यामध्ये मतदान मागण्यासाठी येणार तुमचे काळे तोंड नाही <प्राणारी> मग तो आमदार खासदार काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल शिवसेनेचा असेल बीजेपी असेल आमच्या काय बापाच्या पार्ट्या नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना का सांगतोय कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या तुम्हाला सांगतोय आमचा नेता खूप चांगला आहे आमचे भाऊ आहेत आमचे साहेब आहेत तुमच्या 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 अन्नाला भयाला दादाला प्रश्न या बंजारा समाजाचे प्रश्न उपस्थित करायला लावा तर आज खरे कार्यकर्ते तुम्ही नाही तर की करायची सोडून द्या ता कारण की हा समाज हा इतका मागासलेला समाज आहे तुम्ही बघा ता ते छोटे छोट्या मुले बसलेल्या अरे समाजाचा कोण बोल आहे म्हणून या मार भाई भेरो सगळा क्षण म्हणतो प्रेम विनंतीचा सवाल छोट्या खेळ लातुरेन लातूर येऊन मोर्चे हळूचा आबागाचा बेशर लातो के